ही वाट जरी वळणाची, बळ येऊ दे हिमतीला.
झुंजार होऊनी ललकार आसमानाला.
लावून कपाळी माती, घे झेप क्षितिजा पाठी.
हुंकार भरारीसाठी पेटू दे मनाच्या वाती. मान मनी अभिमान मनाची शान खुल्या अस्मानी, शान खुल्या अस्मानी. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
घे ममता मायेची रे सोबतीला, मातीचा गंध जरासा घे सोबतीला.
घामाच्या थेंबामधुनी अंकुर उगवूनी यावा, अंगार नव्या धमन्यांचा रुजवात बनूनी जावा. शिवधनुष्य घे पेलूनी सामर्थ्याला व पणाला. हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
हा रंग चढू दे, ही झिंग चढू दे, हो सूर्य नवा भाळी तेज नवे झळकू दे.
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी. शेती तुमची. तर मित्रांनो, आज पाटील फॅमिलीमध्ये एक आनंदाचा सोहळा आहे. सांगण्याचं तात्पर्य एकच आहे की श्रीयुत निलेश देवानंद पाटील सर, मुक्काम पोस्ट जेऊर, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर यांच्या घरामध्ये ऑलरेडी 9 वर्षापूर्वी लक्ष्मी आली होती आमच्या ताईसाहेबांच्या माध्यमातून, बरोबर आहे. प्लस दुसऱ्या ताईसाहेब त्यांची 2 वर्षापूर्वी दुसरी एक लक्ष्मी आली होती आणि आता किती लक्ष्मी आली? आता तिसरी लक्ष्मी आलेली आहे. ती म्हणजे कुठली गाडी? हुंडाईची वेन्यू गाडी आलेली आहे. तर प्रथमतः आपण रामा ॲग्रोटेक परिवाराकडनं पाटील फॅमिलीचं हार्दिक हार्दिक अभिनंदन करूया की त्यांच्या कुटुंबामध्ये एक नवीन सदस्य, एक नवीन लक्ष्मी आलेली आहे. ती लक्ष्मी कुठल्या नंबरची आलेली आहे? रामा नंबरची लक्ष्मी आली. कुठल्या नंबरची? रामा. कारण जसं म्हणतात रामकृष्ण हरी हे तोंडात नेणं नशिबात लागतं. काय लागतं? बरोबर ना? पुण्याचं काम लागतं रामकृष्ण हरी. तसंच रामा ॲग्रोटेक फॅमिलीमध्ये आल्याच्यानंतर रामा नंबरची गाडी येणं ही बी नशिबात लागतं, कुंडलीत लागतं. ती कोणाच्या कुंडलीत आहे? निलेश पाटील. म्हणजे तुमच्या पाटील फॅमिलीच्या कुटुंबामध्ये आहे. रामा ॲग्रोटेकच्या माध्यमातून ही प्रत्येक घरामध्ये प्रगती होणारच आहे. पण सगळ्यात महत्त्वाचं, आई वडिलांच्या चेहऱ्यावरती हास्य, बायकोच्या चेहऱ्यावरती हास्य आणि मुलांच्या चेहऱ्यावरती जे हास्य, हे कोटी रुपये दिवसात विकत घेऊ शकत नाही.
रामकृष्ण हरी. मित्रांनो, लोक म्हणतात दुधात साखर, पण तसं नव्ह, ही तर तुपात साखर आहे. कसं तर बघा, आज आहे निलेश पाटील सरांचा वाढदिवस आणि वाढदिवसा दिवशी काय खरेदी केली या? Hyundai Venue गाडी. म्हणजे नवीन लक्ष्मी त्यांच्या घरामध्ये आली वाढदिवसाच्या दिवशी. म्हणून आम्ही म्हणतो तुपात साखर. कशात साखर आहे का दुधात साखर? तुपात साखर आहे. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की रामडचं तत्व आहे, दुधात साखर नव्ह तर तुपात साखर. चला आपण निलेश पाटील सरांचा वाढदिवस साजरा करूया. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you.
भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल, भल्या भल्यांच्या झाल्या बत्त्या गुल. आम्ही ठरलोय आज सक्सेसफुल, ठरलोय आज सक्सेसफुल.